जाणावया जाना कोण तरी म्हणे मला
अर्धीच्या खुना जाणया साधाव्या देहादिका काय कर
मंडप सारा
बुजगावनी चोरा रक्षण भाससी.
करी जागा नको वास पोवाऊ गाय विष्णुमय वैष्णवांचा धर्म
ऐकाजी तुम्ही भागवत कराल हित सत्य करा.
मत्सर परम सर्वेश्वर पूजनाचे तुका
पूजनाचे तुका म्हणे का देहाचे अवयव सुख दुःख जीव भोग पावे.
आम्ही तरी
आता कोण मरणाचे ठाई पडू चतुरंगी हा तुमचे तुम्हापाशी आम्ही आहो जैसे तैसी.
आम्ही गेले दुःखाचे खंडन
दुःखाचे खंड आहे वागत खंती
आणि कोणी मारी कोणी पूजा करी हे नाही ते
मज हेही नाही तेही नाही वेगळा दोही पासोनी.
देव वेगळे जे जोडे ते बरे
अवघे पापे नारायणी धनी तुकयाचे.
आले आम्हा विठ्ठल नावा प्रमाण पाहिजे
पाहिती के माय बाप विठ्ठला हे रखुमाई.
विठ्ठल रघुमा वन पट्टण एक भाव अवघा ठाव सरता झाला
अवसर झाला ठाव नाही सुख दुःखानाचे तुका कौतुके. तो पावे खरा करणीचा होय चुरा.
होरा तो ते अंगे सुत धरे ज्याचे संगे तुका म्हणे
संगे तुका म्हणे तोची संत सोसी जगाचे आघात.
हे आलिंगन बरे मोक्ष सायुजता जोडे ऐसा संताचा महिमा
जशी संताचा महिमा झाली बोलायाची सीमा.
ते काळ माया पेच कर तुका म्हणे दे
काळ तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा.
साजिया पणावरी उगाडा त्यागी पांडुरंग
भोगी त्यागी पांडुरंग त्या वसविले अंग.
ताळी देणे मीत पार सोडगा करीत
मीत गातई यावे कामावरी तुका नाही उरी.
सकल सीतामणी शरीर
सवळ निर्मळ स्फटिक
देव वाराणसी
येती तयापाशी अवघे जन.
मोक्ष शुद्ध काय करशी माळा
म्हणित सकळ भूषणासीच्या गुणे जातीस अनंतया मानिसी. आशा नाही कवनाची काय महिमा वरो त्याची.
कृष्णाची अर्पण करता तुझे भावे
म्हणून पाठी लागतील भूते दिवसित पाच जणे.
त्यानंतरे आठवण होता दंड
या निमित्ता कारणे तुका म्हणे काळेचे पेले गळा देव वेळा करीतसे.
महाराज शिवे
ब्राह्मण तो नव्हे तया प्रायश्चित काही देह त्याग करिता नाही.
चांडाळ त्याचा अंतरी विटाळ
त्याचा संग चिती तुका म्हणे तो याती.
वेळा
आपुले हित आपण पाही संकचो तोड धरी काही.
लाडिले लोका टाकीला गोबले टोके
कुत्र्याने गर्भागिरे मागे तिने तुका म्हणे वाचा रागे फिडिले सावखे जगे.
जागे भाजिले पार दासाच्या दासा
मग होत कल्प हरी सुखे गर्भवास हरी तरुती काम तुका म्हणे संकल्प वेचावे.
सदा
त्याचे दर्शन व्हावे शव असता तो शिवे.
कुशदाची गाणी मंगळ वीरी वाणी
निशब्द पर तुका म्हणे पर उपकार.
दया नाही नेम एकादशी व्रत जाणावे ते प्रेत सर्व लोकी
जनावे ते प्रेत सर्व लोक त्याचे वय नित्य काळ लेखित आहे रागे काय दात कर करा.
दास काय कर दयाचे द्वारे दृश्य नाव नाही स्मशान जाना
नाही ते स्मशान जाण जे कुणी नाही एकही वैष्णव त्याचे भवन दापा.
विठोबाचे नाम अनुच्चारिले तोंड प्रत्यक्ष ते कुंड कर्म काजे
प्रत्यक्ष तो तुका म्हणे त्याचे काष्ठ पाय कीर्तनान जा हरीची या. जाऊ पुढे भिके कुरे गजरा किती
कुठे घरात नांदन बाई
पूर्वनांगा जैसे आणावे. एरंडाशी भारण साहती
घरोघरी पोट भरे विकेवरे
धनती करी कोण गुरे वासरे.
तारी सकळाने चिंदी मानवल शेण माझे
जळजळ भिंती वृंदावने तुळशीची
बामणे हेवा कुटुंब करावी आई माई समान माने यादन काय
कुटुंबाची सेवा तुझी करी आमुचा. लिया धन काय वेचे न करता पर निंदा पर द्रव्यनाश काय वेचे असवेचे सांगा.
बसला टाय माता राम राम काय श्रम ऐसे सांगा वचने मानिता
श्रम ऐसे सांगा. संताचे वचनी मानिते विश्वास काय तुमचे असवेचे सांगा.
कोणा लागते सायास काय वेचे असचे सांगा तुका म्हणे देव जोडे आतसा
तुका म्हणे देव जोडे याच साठी आणि कजे आटी न लगे काही.
आ शुद्ध पोटी पडेल साल गो माटी मुखे अमृता.
मुखी अमृता.
तुका कापू नाके कापू पुढे आणि कशी नाही. त्या निश्चिंती नाही वाळे करी वाय पाठीवर अंतरीचे लाभ नाही. तुकाने फळ चिंतित यार आगवे ते चार शिंदळीचे.
पवित्र
त्यांचा आवडता देव ते खंडित प्रेम भाव. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा.
नारायण
न करी सेवा पायळीचा हेवा.
उचित
तुका म्हणे शे अनाशियले से. येई बोल येई बोल कुरडे बोल रुची विन. म्हणे असे हातीचे कांकन दर्पणी विलाग.
करावे
से भजन पापावी चिती हाची धंदा. देवधर्म सांदी पिले सकळ विषयी गोंधळ गाजत से. ईश्वरा तुका म्हणे आत्महत्या रे घातकी होते चुकी नारायणी.
स्मशानाते भूमी प्रेत रूप जन भक्ती रामवासी रचित कोटे स्वानाची वस्ती
भक्ती करती पोटे श्वानाची या परी वस्ती दिली घरी यमदूता.
यमदूत लिंग ते अतीत निकेता अशी वस्ती चोरा कंटकारी कामने नाही जमाती
ऐशी वस्ती तुका म्हणे आई स्थिती मती यमाची स्थिती कुळवाई.
व्रत समर करीते कोण त्यांची गती होईल काय करू वाटे तळमळ
त्याची गती होईल नेन काय करो वाटे तळमळ दळी सकळ बहिर्मुख.
नाही बोट भरी वाटी कोण त्यांची गती होईल.
त्याची गती होईल नेन तुका म्हणे नाही नारायणी प्रीती कोण त्याची गती होईल नो.
आकडाचे करीते पितर वंशी राजा पुत्र झाला
गळेची अर्बन वेची बांध याची लाजला पापी.
पर फिरे पर द्वारे सावराला साधन
न मिळता निंदा चाळी उपवास संग्रहावेश सकळही.
उपकार पुण्य द्यावावडे
ते कामने विटाळाचीच ती मूर्ती तया क्षमा शांती नातळेता.
कोपी आपण कर पापी नाही
उपदेश न करीजे क्षीर.
माणसाची भुंके विजाती लावे तुंके.
तुका म्हणे चित मलिन करा ते फजित.
पुत्र झाला
तव
जाय
पिढी भांडवल थोर झाला सुखावर काशीवर घातली.
भूमिका
पाप चित्त विचारितो चांडाळ तुका म्हणे कळ म्हणून तो निषेध.
आणे गाणे कंठ गारो तुझ भार पांडुरंग
काय वेळ घात तुझे पायचित ठेवी देवा नाही जना तुझ नारायणा वाचोनिया.
हरिपाठ करा कवी उठलावी दारो
तया पारखी शिव लाजे ठाव सांडिता.
आवळी करुणी जमा कुंतुनी प्रेमाने तसे
तुका म्हणे बाहेर मोदी आस गोविंदीन सरती.
घेतला शिंतोडाने दुवाचा पिढा तोडोते.
काशासाठी आत बोनी धुवावे चालया गोवे मार्गाची.
नाही देवे करुणी दिले असे ते आपुले ते ठाई.
तुकाने जेव्हा अहंकार तुवा परंपार ओळविले.
योगाचे बाके क्षमा
अवघी भाग्य येती घरा देव सोयरा झालिया. तुका म्हणे उचित जाना उगी शिना काशा. तुझे बोल रंजवणे फुल.
उत्तर नाही स्वामी आदर.
तुका म्हणे टी जव नाही दृष्टा दृष्टी.
नाही आपण पितराचे ठाई.
थोरवेचे झाला नष्टा अवघ्या पसवे चेष्टा.
चरवणी
आयुष्याची तुका म्हणे लंडा नाही दया देव धोडा.
कापे हात मात.
कधी चावटीचे बोल हिंग क्षीर मिथ्या फोल.
पाय ते स्थाने काय
तुका म्हणे नाही नये आकारा ते काही.
गाई काशी लागे काही.
निवे भावाची उतरेल धनेवरी.
प्रकार काही माता.
आदर.
संधी थोरपना तुका म्हणे सवेदिना.
कामाबडी कामनाय काळी आधी गेले
आधी घे राम नाम सामा भरी हा उत्तम.
नाही तर काशी कर करा मिळविले कोडी काळ घेतल्या सोडी.
कर धन मिळविले कोडी काळ घेतल्या कामान ये हा परिहार सने लोक बहु पार.
बरोबरीचे बळ आला नाही काळ बापा
म्हणे बापा चुकवी चौऱ्याशीच्या खेपा.
आता बापारे दुःख परताय वडे
धरी धरी आठवण मानी संतचे वचन आत बाळपण तुका म्हणे गाना सुजित शे मुढा.
नेले रात्रीने ते बाळपण जरा कानडीने मराठा प्रचार एकाचे उत्तर एकानय मदन करू कमळापती
कचे उत्तर कान तैसे मजन को करो कमळापती देया संगती सजनाची.
म्हणून हिरवयान झाली आता
तुका म्हणे राजे वेंचीन जेते वाडीसीन सुखापोटी. जगातील संत निंदा तुझ विसरुनी गोविंदा.
संत गोविंदा
तुका कामे देवा तया दुरी मज ठेवा.
पुढे बाल तुका तांदूळ काम करत शेती वाओगा पांडुरंगा आरंभ पोटासाठी आटे
करीसनला शिवा ओगा मजता पांडुरंगा. चिया तप करोनी तीर्थाटन वाढविला.
आटेले ते दान केली अंतात
तुका म्हणे चुकर केला वरारम.
संसाराच्या पिता पलो मी देवा करिता कुटुंबाची म्हणून तुझे आठवले देव माझे मा बहुता जन्मीचा झालो बारबाई कुटीचे नाही वर मोठा चोरी अंतर्बायात
करिता सेवा म्हणून तुझे आठवले पाय यो माझे माय पांडुरंगे. सुटीजे वेड्यले चोरी अंतर्बाह्यातकारी कवन करी कोणी माझी.
मेलो बहु नागविलो बहु झालो काचावीत
लोकास तुका म्हणे आता धाव घाली वेगी भीम तुझे जगी दीना.
देवव्रते पेनेदार वचने दास करी काय जाणो
माय खाय जानो ऐकिली वर्ता कबीरा सांगे जाता घट्या वाटी.
त्याग देणे नमदेवा घराचे आणि लुटिले सत्याची काय द्यावे प्रमाण कोबाटे फेरी
नामदेवाची या घराशी आणिले जिने लुटियले द्विहाती. गोबाची बीजदळोनी केले साधना लागणार पेरणे ते.
कामने
नाही निर्धार आणले साचार तोची एक. उपराटेवर अंगीच धर्म.
देवांते पाप कोटे उगा संकल्प
तुका मेड खोटी लाभ विचाराचे पोटी.
बाळा जैसे लागे जैसे फसा कळोनी दी. तुका म्हणे सबला मी लोकात पुरी तू कृपावंत पांडुरंग. न येते तशी सता देवी माईल आणिता. तुका म्हणे धीर भंगलिया पाठी किर. कलियुगा माझे करावे कीर्तन नारायण दिल भेटी. द्यावे वनंतर भस्म दंड तुका म्हणे मदनी उपा दिसती ते वाव नामे विन. नाही दान शूरपणाचा कंकण. तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा.
माया ब्रह्माचे म्हणते धर्मटक नागविरे
आपणासारखी लोक विषयी लंपट होनी फिरे. निखात पाक जिरे सुरन राई करितांत त्याई दुःख पावे.
बाळा
दावोनी बुळा दुष्ट अंतराधी शोधावे वाणी वाजत बोलणी वारा त्यासी.
म्हणे जया पिंडाचे बाळन
नगरी नारायण भेटे तया.
मृग जड दिसे सर्पणाचे दिसे उलफडी
कोटियाचे जाणोनी न करा पलाले घात विचारा रे हित लवलाही.
सांगाते गुळवण सवे आदरे द्यावे फळ तेने तुका
तुका शेकी स्मशान तेवरी सबंध गोवरी अंगी सवे.
रे गुण पोरे चांगरे
एवढा त्याचा छंद देवा काय सेवा भक्ती ते.
पडले होते होते विदुराजा.
तुका म्हणे खूप जादासी रूप राशी ही नकळा.
तरी घोड्याची उपदेश नका करुणा आयुष्याचा.
सकळांच्या पाया माझे दंडवत आपुला रे चित शुद्ध करा.
करावे देवाचे चिंतन करुणी वेद.
म्हणे लाभ होय तो व्यापार करा काय फार शिकवावे.
भक्ता विन देवा कधी रूप करे देवा
शोभविले येरा सुके ठाई.
देवा विन भक्ता भेटे निष्काम.
उपाय दुःख मूळ
अमान अपमान गोळे अवघे गुंडोनी ठेवावे.
ठेवा. येची देवाचे दर्शन सदा राहे समाधान.
दर्शन शांतीची वसती तिथे कोणते काळ गती.
आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे.
थोडे आहे थोडे आहे चित्त साय झालिया.
हर्षा वर्षा पाहे अंगी पांडुरंगी सरले ते.
अवघ्या साधनाचे सार नरके फार शोधावे. तुका म्हणे लटके पाहे सांडे.
तुका म्हणे लटके पाहे सांडे देह अभिमान.
हे आता उघडी डोळे जरी अद्यापे न कळे तरी मातेची या कोळे दगड आला.
तरी मातेची कोळे दगड आला पोटाशी.
मनुष्य देह सानिध साधिरते साधे सिद्ध.
करणी प्रबोध संत पार उतरले.
भावचंद्र बाकी उभे पुंडलिकाचे.